नमस्कार, आजची रेसिपी आहे मेथीची भाजी. थंडीच्या दिवसांमध्ये मेथीची भाजी बाजारामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळते, तर मग मेथीची भाजी ही झालीच पाहिजे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर तेल घालायचं आहे. तर इथे मी दीड चम्मच तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये तडतडल्यानंतर ठेचून घेतलेला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. लसूण पाकळ्यांचा हलका रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मीडियम आकाराचा कांदा घातलेला आहे. कांदासुद्धा तेलामध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये मऊ झाल्यानंतर बारीक कापलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि त्याचसोबत मी इथे दोन सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. हिरवी मिरची वगैरे एखाद मिनिट शिजवून घेतल्यानंतर मेथीची भाजी घालायची आहे. मिक्स करायची आहे. मेथीची भाजी आता जरी जास्त दिसत असेल तर शिजल्यानंतर भाजीचे प्रमाण हे कमी होते, त्यामुळे मीठ आपल्याला नंतरच घालायचं आहे. भाजी चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. दोन ते तीन मिनिटे शिजवून घ्यायची आहे. मेथीची भाजी ही कोवळी असल्यामुळे लवकरच शिजते. आणि त्यानंतर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे मेथीच्या भाजीला चव ही खूप छान अशी येते. शेंगदाण्याचा कूटसुद्धा भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आणि एखाद मिनिट शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही कोवळी कोवळी मेथीची भाजी तयार झाली आहे. चवीला अप्रतिम अशी ही मेथीची भाजी तयार आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा.